अशी हवा होती त्या आंदोलनाची, अशी हवा, लाखो लोक मुंबईत. मग घुसला त्याचा नेता थडग्यावर चादर चढव्याले. म्हटलं अरे चादडला निघाला रे हा. काही नाही, काही जाती भातीच्या आरक्षण फारक्षणाच्या गोष्टी नाही, हिंदुत्व तोड्यासाठी निघालेले राक्षस आहेत, राक्षस.
कालीचरण महाराजांनी मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात केलेल्या स्टेटमेंट विरोधात सध्या मराठा समाज आक्रमक होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. औरंगाबाद या ठिकाणी एका धर्म परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं आणि त्या धर्म परिषदेमध्ये मनोज जरांगे हे आरक्षणासाठी नाही तर हिंदू हिंदूंमध्ये फूट पाडण्यासाठी हे आंदोलन करतायत असा आरोप त्या कालीचरण महाराजांनी महाराजांनी केला होता. बदलापूरमध्ये सध्या काही मराठा समाजाचे नेते आपल्यासोबत आहेत, काय त्यांची प्रतिक्रिया असेल आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल, कशा प्रकारे
बघा, छत्रपती संभाजी महाराज नगरमध्ये एक धर्म परिषद एक राजकीय पक्षाच्या माध्यमातून आयोजित केली होती आणि मराठा समाजाचे आंदोलक आणि नेते जे आहेत मनोज जरांगे पाटील यांच्या बाबतीत तिथला जो काही स्वयंघोषित साधू आहे तो साधू नव्हे, तो एक प्रकारचा संधी साधू आहे, त्याला नाव आहे कालीचरण. हा कालीचरण धूर्त आणि चतुर्य स्वतःला समजणारा हा निवडणुकीच्या काळामध्ये अकोला महानगरपालिकेत उभा होता, त्याला दीडशेच्या वरती मतं नव्हती. अशा महामूर्खांनी स्वतःला साधू समजू नये. असे संधू साधू जे आहेत त्यांनी मराठा समाजाच्या वरती कुठल्याही टीका टिप्पणी करताना जाणीवपूर्वक विचार करावा. कालचं जे त्यांचं स्टेटमेंट जे होतं की मनोज जरांगे हे हिंदुत्वामध्ये फूट पाडतात, अशा या मूर्ख साधूंनी संधी साधूंनी मराठा समाजाला हिंदुत्व शिकवू नये. छत्रपती शिवाजी महाराज होते म्हणून हिंदुत्व टिकलं अशा या महामूर्ख साधूंना माहीत नसेल कदाचित, त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवचरित्राचं वाचन करावं. न होते शिवाजी तर सबकी सुन्नत होती हे त्या मूर्ख संत साधू महाराजांना माहीत नाहीये. आणि जरांगे पाटील साहेबावरती अशा महामूर्खांनी राक्षस हे नावाचं टिप्पणी केलेली आहे आणि या टिप्पणीचा निषेध वगैरे करत नाहीये. जो या कालीचरणची जीभ हसवून जो आणेल त्याला मराठा समाजातर्फे आंतरराष्ट्रीय सराटीमध्ये आम्ही पास नाही पंचवीस लाखाचं बक्षीस देऊ मराठा समाजातर्फे. अशा या संधी साधू कालीचरणला महाराष्ट्रात फिरू देणार नाही हे आमचं याच्यापुरतं त्यांनी लक्षात ठेवावं.
निवडणुकीच्या काळात या धर्म परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं, कुठल्या तरी राजकीय पक्षाच्या फेवरने हे परिषद होती का?
राजकीय पक्षाच्या माध्यमातून धर्म परिषदेचं आयोजन करणाऱ्या अशा साधूंना त्यांनी तिथं बोलायची संधी दिली आणि बोलताना मनोज जरांगे पाटील सारख्या या मराठा समाजाच्या नेत्यावरती टीका टिप्पणी करताना त्यांनी दहा वेळा विचार कर करायला पाहिजे होता. परंतु मी तुमच्या माध्यमातून मराठा समाजाला आवाहन करतो की अशा लोक राजकीय टिप्पणीवरती करत असताना एका व्यासपीठावर राजकीय टिप्पणी करतात अशा लोकांना तुम्ही मतदान करू नका की जे मराठा समाजाला उद्देशून काहीतरी बोलतायत.
मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात केलेल्या स्टेटमेंटमुळे सध्या मराठा समाज कालीचरण महाराजांच्या विरोधात आक्रमक होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत याचे काय परिणाम बघायला मिळतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन संकेत वाडेकरसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.